निसर्गप्रेमी संस्थेच्या वतीने उद्योगपती रतनजी टाटा यांच्या स्मृती दिनानिमित्त घेण्यात आला वृक्षारोपणाचा कार्यक्रम. वृक्षारोपण करून देण्यात आले रतनजी टाटा यांना अभिवादन. नमस्कार, मी मारुती गुंडीले. पाहूया आजची ठळक बातमी. मुंबईच्या भिवंडी येथील निसर्गप्रेमी संस्थेकडून उद्योगांची प्रभावी उभारणी करून देशाच्या उन्नतीत भर घातलेले भारताचे महान सुपुत्र उद्योगपती रतनजी टाटा यांच्या निधनाला एक वर्ष पूर्ण झाले आहे. त्यांच्या प्रथम स्मृतिदिनी त्यांच्या चाहत्यांनी देशात त्यांच्या आठवणीत वेगवेगळे कार्यक्रम घडवून आणले असून निसर्गप्रेमी संस्थेकडून मात्र वृक्षारोपण कार्यक्रम घडवून अभिवादन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम भिवंडी जिल्ह्यातील पडघा तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळा वांद्रे या ठिकाणी 9/10/2025 रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान घेण्यात आला. यावेळी निसर्गप्रेमी संस्थेचे माननीय दीपक मंगल जाधव, माननीय ॲडव्होकेट कैलासजी जाधव, शालेय मुख्याध्यापिका दोंदे मॅडम, महाजन मॅडम, अंजाबाई इत्यादी उपस्थित होते.
आज दिनांक 9/10/2025 आदरणीय रतनजी टाटा यांचा प्रथम स्मृतिदिन. या निमित्ताने आमची निसर्गप्रेमी संस्था वांद्रे या गावातून प्रथमच माझ्याच गावातून सुरुवात करतोय कार्यक्रमाची. झाडं लागवड म्हणजे वृक्षारोपण आणि वृक्ष वाटप हे कार्यक्रम आपण माझ्या वांद्रे या शाळेतून करत आहोत. आदरणीय रतनजी टाटा यांचं देशासाठी भरपूर मोठं असं योगदान राहिलेलं आहे. या योगदानामध्ये त्यांचं सुमारे 66% हे चॅरिटेबलला ते दान करतात. त्याच्यामध्ये ग्रामविकास, शिक्षण, वैद्यकीय अशा विविध ठिकाणी ते पैसे डोनेट त्यांच्या कंपनीमार्फत होत असतात. तर आपण एक वेगळा संकल्प त्यांच्या नावाने सुरू केला आहे. तर जर आपण शाळा म्हणजे वाढती उष्णता, धूळ, धुळीचे, हवेचे प्रदूषण बघता जर शाळा जरी टॅकल केल्या आणि प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना आपण जर झाडं दिली तर ती झाडं ही चांगल्या प्रकारे जगू शकतात आणि त्याचा फायदा या आपल्यालाच असणार आहे. आणि आपण जास्तीत जास्त आणि मोठी झाडं देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ती वाढण्यासाठी आणि निसर्गासाठी फायदेशीर ठरतील. आदरणीय रतनजी टाटा यांना पद्मभूषण, पद्मविभूषण हे पुरस्कार प्राप्त झाले. अतिशय भारत देशासाठी त्यांचं अनोखं असं योगदान राहिलेलं आहे. त्यानंतर कोविडमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सरकारला सुद्धा मदत केलेली आहे.
या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद वांद्रे येथील अध्यक्ष आणि पदाधिकारी आले, त्यांनी वृक्षारोपण लावले आणि चांगल्या प्रकारे रोपं लावून वृक्ष उगवून प्रत्येकाला एक वृक्ष भेट दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि रतनजी टाटा यांच्या प्रथम स्मृतीला अभिवादन करून 2 मिनिटं त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. शांततेने उभे राहायचे. एक साथ सावधान. अशा पद्धतीने या कार्यक्रमाचा समारोप होत आहे. तुम्ही आमच्या शाळेला वृक्ष दिल्याबद्दल आणि कार्यक्रम केल्याबद्दल आभार, धन्यवाद.
ठाणे जिल्हा प्रतिनिधी कैलास गायकवाड सह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.